इथं तीन बोट इकडून ह्या असं घालायच्या इकडे बघ. ह्या बघ, असं केलं का परत तीन बोटं लावायची, ह्या असं घालायचं.
झाली पेंडी, तशीच उभा राहिली बा. एकच पेंडी, तिला नाही आधारे थाट उभा राहिली बा. एक पेंडी कवाशी सरळ कवा उभा राहत नाही. चौकून 26 पाचून द्या भरलेले आहेत बा सगळे. 26 बघू आता किती होते नाही बा. 26 म्हणजे एका पाचून द्या 5 पेंड्या असतात बा. पहिल्यांदा इथं घाणेरी होती, आता काहीच नाही. मी Sumit, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. बा आपण जी मागं ज्वारी काढली होती तिला आज बांधायचं काम चालू आहे. बघा ही ज्वारी वाळलेली सगळी. पहिल्यांदा हिरवी होती बा सगळी, आता ही बांधायची बा. मला तर काय हे बांधता येत नाही, पप्पाच बांधित एकटे बा. डुकरांनी जी पाडलेली होती बा, हिरं हिरं झाली ती जागा, एवढी ही सगळी डुकरांनी पाडलेली होती. बघा आपण कापल्या डबल डबल ज्वारी फुटलेली बा परत एकदा. बा कापलेलं डबल कोंब आलेले, तर हिला आता सोडायचं पाणी, म्हणजे डबल अजून एकदा ह्याच्यातच ज्वारी होईल. सगळी वाळलेली, एवढे बांधलेलं आहे इथून खाली एवढं बांधून झालंय. पाच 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 पेंडे टाकलेले ते तुम्हाला दाखवतो आता कशी बांधित येत. चला दाखव. इकडं का म्हण टाकली चार आधी हातात घेतात. झाली पेंडी, लय मोठे घेतलंय मस्त. आज चिकटा आहे का ज्वारीवर? लय चिकटा आहे अजून.
लावायचं गोल गोल इकडून ह्या असं घालायच्या इकडे बघ. ह्या बघ, असं केलं का परत तीन बोटं लावायची, ह्या असं घालायचं.
झाली पेंडी. मला नसते येत पण बघत शिकू आपण. आता शिकलो तर बांधायला बघू तर आपल्याला ते बांधायची ना बा. मी आता हे बारीक हे जे गुडघे ऐकतलं खांबरे ऐकतलं ते बांधायला आधी शिकवतो बा. याची पिंडी तयार करतो. त्याला थोडे लांबट चिपाट लागते, तर हे घेऊ लांबट चिपाट.
बाई लांबटचे पटे घेतले. आता तुम्हाला दाखवतो <clears throat> कशी पेंडी बांधली मी. मला येत नाही अजून, पहिलीच बारी मी बांधले, लगेच सुटली बी. बा मला जमाना बी हा, लगेच पेंडी सुटली बी. आता हे सांग पप्पाला बांधिते, आपण मोठ्याला बांधूत, बारकाला नाही जमणार, आधी मोठं बांधूत. बाहेर दोन वाफ्याचे तर झालेले आहेत, आता हे राहिले तीन वाफ्याचे, मग ते वरचं आवटं बघू. मला काय बांधता आहे ना पेंडी बा सुटली बी मी बांधता बांधता. हे लांब लांब बघूत बांधून. बा आता मग आपली अर्धी पेंडी बांधित येत, राहिली सुटलेली. बा आता ही बांधली मी दुसरी पेंडी. बा ही बरी आली जराशी, पण बघू शिकत शिकता शिका शिकत असतं. अशी पेंडी उभा राहिली. बाई पेंडी मी बांधली आणि थुकून तशीच उभा राहिली बा. एकच पेंडी, तिला नाही आधारे, थाट उभा राहिली बा. एक पेंडी कवाशी सरळ कवा उभा राहत नाही बा. चौखून वारा बी सुटलेली बा, हालत बी, तरी बी उभा राहिलेली. मला अजून काय बांधता येईना, सुटत येत नाही काही काही आळे बा. पहिलीच उलशी बरी आली भेंडी. हे बघा एवढं खालचं बांधून झालं होतं, आता वरचं बी थोडे कोसाचं बांधून घेतलं होतं, आता राहिलंय. मला काय बांधता येईना ते पेंडे. बा ज्वारी पप्पाच बांधित. आता एवढी पात राहिली फक्त आणि ती अर्धी, मग झालं बांधून. आणि बाही घाणेरी तोडायची, वावरात आली, एवढं राहिलंय बांधायचं. बाकी लाईन राहिली आणि मी एक दोन पेंड्या बांधल्या, थोड्या थोड्या जमायला लागल्यात. मी आता तुम्हाला एक बात थोडंच राहिलं एवढं बांधून दाखवतोय. पेंडी बांधली एक मी पेंडी आता. बा असं आलाय तिचा बघू आता निष्ठा हा खाली अशी हाणावं लागते, सगळं सपाट येत. बाई जमली पेंडी बांधायला. कुठं टाकू बाधील टाकून आता थोडी ढिल्लीची, पण ढिल्ली राहिली थोडी. हे बा आपण या बांधल्या ह्या तीन पेंड्या किंवा एक दोन हे तीन मी बांधल्या तर एवढ्या झालं आपलं सगळे बांधून. सगळं वावर आहे आपण काढून टाकलं तर 5-6 दिवस झालं. आता हे सगळं बांधून झालेलं आहे बघा. वाळायला 2-4 दिवस लागले हे, नाही तर तेव्हाच बांधलं असतं 2-3 दिवसांनी. बा डुकरांनी डबल काय पांगील नाही, मग आपल्याला मला वाटलं का ते पांगीत आपण काढून टाकलेली. बा आपण आता हे मोजूत पेंढ्या किती भारत येत आणि आपल्याला तो ती बाई झाली घाणेरी बी तोडायची.
बघू दादा, पाच पाच टाकलेत काही जागेवर, सहा इथं पा, इथं तीन येतात आणि इथं सहा इथं, म्हणजे इकून इकून असे केले बरोबर पाच पाच असे ढिगले ते सगळे. पाचून द्या म्हणते त्याला, पाच पाच मोजूत आता किती वाटते आता. 26 पाचून द्या भरलेले आहेत बा सगळे 26. बघूत आता किती होते ने बा. 26 म्हणजे एका पाचून द्यात पाच पेंड्या असतात. मग सगळे मिळून 130 पेंड्या आहेत बा सगळ्या. एवढ्या वावरात 130 निघल्यात. लिंबाखाली एवढं काही नाही आहे पेंड्या म्हणून पातळ होतं तिथं. सगळ्या वावरात निघल्या तेवढ्या 30, 130 पेंड्या. हे तोडत ती घाणेरी बा तोडीत पप्पा. ही वावरात आलेली बा खालून खालून तोडत आता ही घाणेरी, नाही ते बा फारच वावरात ना आत. चला, अर्धी झाली तोडून आता बा, एवढं निघली आणि अर्धी राहिली. सगळी घाणेरी आता एकदाच बा. येलं बीत त्याच्यात कुठं टाकायचे? दिली इथं टाकून घाणेरी सगळी, सगळीच तोडली बा, नाही तर डबल ती लय वाढती लवकर, खाली आली असती वावरात, त्याच्यामुळे सगळीच तोडली बा. तुम्हाला दाखवतो बा, पहिल्यांदा इथं घाणेरी होती, आता काहीच नाही, टाकली तोडून घाणेरी. आता पेंढ्या बी बांधून झालेल्या आहेत आणि घाणेरी बी तोडून झालेली आहे बा. सगळं पेंढ्या आधी सगळं कापून टाकलेलं होतं, आता सगळ्या पेंड्या बांधून झाल्या. बघू आता उद्या परदेशी नेऊत सगळं आणि याला पाणी सोडत डबल सगळं, डबल भाज्यावर फुटणार आहे. चला, अशीच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.